नवी मुंबईतील कामोठे सेक्टर 6 मधील ड्रीम्स अपार्टमेंटमध्ये दोघांची हत्या झाल्याचा प्रकार समोर आला आहे घरात आई आणि मुलाची बॉडी मिळाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती दरम्यान या घटनेचा पोलिसांनी अधिक तपास केला असता एकतीस डिसेंबरची पार्टी करण्यासाठी घरी आलेल्या दोन मित्रांनीच खून केल्याचं समोर आलं आहे दारूच्या नशेमध्ये असताना मित्रांमध्ये काही वाद झाला हा वाद सोडवण्यासाठी आई धावली मात्र या वादामध्ये दोन मित्रांनी घरामध्ये असलेल्या आई व मुलाचा खून केला तर अवघ्या चोवीस तासांमध्ये पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून सध्या आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे काल दुपारी साधारणतः चारच्या सुमारास नियंत्रण कक्षामार्फत कामोठे पोलिसांना खबर मिळाली की ड्रीमलँड नावाची सोसायटी आहे कामोठेमध्ये तिथल्या एका फ्लॅटमधून गॅस लिकेजचा खूप वास येतोय त्या कॉलच्या आधारे कामोठे पोलीस स्टेशनचे बीट मार्शल गेले त्यांना दिसून आलं की फ्लॅट जो आहे तो आतून बंद आहे त्यांनी फायर ब्रिगेडला बोलवलं त्यांच्या सायाने दरवाजा उघडला आत प्रवेश केला प्रवेश केल्यानंतर त्या फ्लॅटच्या दोन बेडरूममध्ये त्यांना दोन मृतदेह बेडवर पडलेले मिळून आले त्यामध्ये एक जितेंद्र जग जग्गी मयत जो पंचाळीस वर्षाचा आणि त्याची आई गीता जग्गी जी सत्तर वर्षाची महिला होती ते दोघंही त्या फ्लॅटमध्ये राहत होते मग या सगळ्या घटनेचं गांभीर्य ओळखून आम्ही क्राईम ब्रँचचे ए सी पी लांडगे यांच्या पर्यवेक्षणाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन तीनच्या टीम तयार केल्या स्थानिक ए सी पी राजपूत यांच्या पर्यवेक्षणाखाली चार टीम तयार केल्या घटनेच्या अनुषंगाने साक्षीदारांकडे विचारपूस केली शेजाऱ्यांकडे केली सी सी टी व्ही फुटेज तपासले आणि या सगळ्याच्या दरम्यान आम्हाला असं दिसून आलं की काही व्यक्ती एकतीस तारखेच्या रात्री त्या इमारतीच्या आत प्रवेश करतात मयत जितेंद्र जग्गीसोबत पुन्हा पहाटेच्या सुमारास ते बाहेर जातात पुन्हा वापस येतात फ्लॅटमध्ये आणि शेवटी एक तारखेला सकाळी सात वाजता दोन व्यक्तीच फक्त त्या इमारतीतून बाहेर पडतात मग या दोन संशयित व्यक्तीच्या तपासासाठी आम्ही सगळी पथकं लावलेली होती त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनचे पी एस आय गवळी यांनी त्यांची चौगुले सॉरी यांनी त्याची ओळख पटवली आणि मग क्राईम ब्रँचचे युनिट दोनच्या टीमनी त्यांना उलवे परिसरातून या दोघांनाही ताब्यात घेतलं हे जे दोन व्यक्ती किंवा मुलं आहेत त्यांचं नाव आहे संजोत दोडके आणि शुभम नारायणे यांच्याकडे मग सखोल विचारपूस केली पोलिसांनी विचारपूस केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की हा जो महेश जितेंद्र जकी आहे हा त्यांचा परिचयाच आहे गेली दीड दोन वर्षापासून आणि त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं की माझ्या फ्लॅटमध्ये या आपण एकतीस डिसेंबरला पार्टी करू म्हणजे तिघजणं त्या फ्लॅटमध्ये पार्टी करत होते दारू पीत होते आणि मग सकाळी साधारणतः साडेपाच सहाच्या दरम्यान जितेंद्र जग्गी यांनी त्या दोघांना मुलांना आग्रह धरला समलैंगिक संबंध ठेवावे त्याच्यासोबत याबाबत मग त्याचा राग आला शुभम नारायणी या मुलाला त्यांनी तिथेच एक इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड पडलेला होता तो त्याच्या डोक्यात मारला जितेंद्र जगेच्या चा, तीन चार वेळेस डोक्यात मारला त्यावेळी तिची आई उठून आली आईला मग शुभम नारायणी याने तिचा गळा आवळला आणि तिलाही जीवेठार ठार मारले आणि कोणाला ह्या घटनेबद्दल कळू नये म्हणून जाताना त्यांनी त्या फ्लॅटमधला जो गॅस होता तो चालू ठेवला त्याचप्रमाणे मैतांचे मोबाईल टॅब जितेंद्र जगी याच पाकिट आणि काही दागिने हे ते सोबत घेऊन गेले आता या प्रकरणात कामोठे पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे आज त्या दोन्ही आरोपींना आपण न्यायालयात हजर केलं होतं तर सात दिवसाची पोलीस कोठडी रिमांड न्यायालयाने बजावली आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास कामोठे पोलीस स्टेशनच्या सिनियर पी आय बिडवे मॅडम करत आहे आवाज स्टोरीसाठी पंकज पेनवंशी सह पुरुषोत्तम कनोजिया नवी मुंबई